नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कोरोनाचं संक्रमण दिवसेंदिवस वाढत चाललंय, त्यामुळे आपल्यालाच आपलं रक्षक व्हायचंय. इतरत्र आपल्याला अनेक ठिकाणी गेल्या कित्येक दिवसांपासून लॉकडाऊन सुरू होऊन आज दोन महिने उलटून गेली आहे. तिसरा टप्पा जो आहे तो पुढच्या या येत्या दोन दिवसात संपतोय. चौथ्या टप्प्यात आपण प्रवेश करतोय लॉकडाऊनच्या, तरी देखील सोशल डिस्टन्सिंग जे आहे ते पाळलं जात नाहीये. वाईन शॉपवर जर आपण पाहिलं तर ग्राहकांची गर्दी ही मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतीये, गर्दी वाढत असते आणि त्यामुळे फिजिकल डिस्टन्सिंगचा पुरता बोजवारा उडतोय. आणि यामुळे आजपासून राज्य सरकारनं ऑनलाईन मद्य विक्रीचा मार्ग चोखाळलाय. ज्या जिल्ह्यामध्ये यापूर्वी मद्य विक्रीसाठी परवानगी देण्यात आली आहे त्याच जिल्ह्यात ऑनलाईन मद्य विक्रीला परवानगी देण्यात आलेली आहे. तर स्थानिक प्रशासन संभाव्य परिस्थितीनुसार ऑनलाईन मद्य विक्रीवर बंदी आणू शकतं हे देखील आदेशात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि राज्यातील तेहतीस पैकी एकवीस जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन मद्य विक्रीस परवानगी देण्यात आली आहे आणि बारा जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन मद्य विक्रीस परवानगी नाकारलेली आहे. विशेष म्हणजे मुंबई आणि मुंबई उपनगरात ऑनलाईन दारू विक्रीला परवानगी देण्यात आलेली नाही. आणि याविषयीच आपण अधिक बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत आमचे नाशिकहून प्रतिनिधी प्रशांत बाग आणि प्रशांत यांच्यासोबत असणार आहेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे डॉक्टर मनोहर अचुंकळे, अधीक्षक आहेत ते तिथले. थेट प्रशांतकडे जाणार. प्रशांत, आपण पाहतोय आता लॉकडाऊनचा तिसरा टप्पा सुद्धा संपत आलाय. सोशल डिस्टन्सिंगचा पूर्णपणे फज्जा आपल्याला अनेक नागरिकांकडून उडवल्याचं पाहायला मिळतंय आणि ऑनलाईन दारू विक्री जी आहे ती त्याचमुळे करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय.
नक्कीच मनाली, आपल्याला माहिती आहे की खरं तर राज्याचा सगळ्यात मोठा महसूल ज्या स्रोतमधून येत असतो त्यातला सगळ्यात प्रमुख स्रोत म्हणजे की एक्साईज विभाग किंवा मद्य विक्री. आणि याचमुळे की एकीकडे कोरोनाला लढा देत असताना आर्थिक स्थिती जी डबघाईला जाते तिला सावरण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला मद्य विक्री सुरू करण्याची आवश्यकता आहे. पण बंधनं ती पाळून, आवश्यक ती पाळून प्रत्येकाने ती घ्यावी हाच प्रयत्न सरकारच्या माध्यमातून तसे दिशानिर्देश देण्यात आले. दारू विक्री सुरू झाली, पण त्यानंतर ज्या पद्धतीने लोकांची गर्दी त्यावेळी उसळली त्यामुळे एक्साईज विभागानं, जिल्हाधिकाऱ्यांनी तत्काळ निर्णय घेऊन त्या बऱ्याच बहुतांश ठिकाणी दारू विक्री प्रतिबंध करण्यात आला. आता ऑनलाईन मद्य विक्री सुरू होत आहे, महसूलसाठी सुद्धा योग्य आहे. आणखी लोकांनी सुद्धा किंवा मद्य विक्रेत्यांनी सुद्धा किंवा मद्य विकत घेणाऱ्या ग्राहकांनी सुद्धा या सगळ्यांनीच आवश्यक त्या काळजी घेण्याची गरज आहे. एक्साईज विभागाच्या माध्यमातून करडी नजर या सगळ्यांवर आहे. पण नेमकं कशा प्रकारचं नियोजन आहे, राज्यामध्ये जे सेन्सिटिव्ह झोन आहे त्या व्यतिरिक्त कशा प्रकारे ही मद्य विक्री सुरू झाली आहे? आपल्याबरोबर डॉक्टर मनोहर अंचुळे आहेत, अधीक्षक आहेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे. आता ऑनलाईन मद्य विक्री आजपासून खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे, काय सांगाल की कशा प्रकारे याचं नियोजन एक्साईज खात्यानं केलं आहे?
मागील पाच मेपासून आपण नाशिक जिल्ह्यामध्ये टोकन आणि व्हॉट्सअपद्वारे टाईम स्लॉट बुक करून मद्य विक्री सुरू केलेली आहे. मागील चाळीस दिवसापासून जी मद्य विक्री बंद होती, त्यामुळे अचानक <clears throat> मागच्या आठवड्यात अचानक ग्राहकांचा वाढता प्र गर्दी लक्षात घेता पहिले दोन दिवस जो प्रभाव होता किंवा जे गार जास्त गर्दी होती ती गर्दी आता ओसरलेली आहे. त्यानंतर सध्या आपली जुनी वाट टोकन व्हॉट्सअप स्लॉट सिस्टीम चालू आहे. नुकतीच शासनाने घरपोच होम डिलिव्हरी सिस्टीम चालू केली आहे. त्यानुसार सर्व अनु अनुदान त्यामध्ये वाईन शॉपमधून फक्त विदेशी मद्य घरपोच डिलिव्हरी करता येईल. त्यात वाईन शॉप धारकांनी स्वतःचे नोकर ठेवून त्यांना आम्ही आपल्या विभागामार्फत विभागामार्फत I card देण्याची प्रक्रिया चालू आहे.
नक्कीच, म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आता स्पष्ट केला आहे की घरपोच मद्य विक्री जी आहे ती फक्त विदेशी मद्याची, म्हणजे जे देशी मद्य आहे किंवा आपण वाईनचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस वाईन आपण म्हणतो की देशातला पासष्ट टक्के वाईनचा बिझनेस हा नाशिक जिल्ह्यात नव्हतो, सुला वायनरी या ठिकाणी आहे, म्हणजे लोकांना वाईन मिळणार नाही किंवा काय, मला तो मुद्दा जरा स्पष्ट कराल
हा, फक्त विदेशी विदेशी मद्य विदेशी मद्य भेटेल सगळं.
फक्त. आणि याच्यामध्ये वाईन जी असेल तीही विदेशी असेल, स्वदेशी नसेल?
नाही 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 तसं काय देशी नाही मिळणार फक्त याला.
हां, दारूमध्ये अनेक प्रकार असतात खरं तर, देशी दारू, विदेशी दारू, पण अनेक ब्रँड जे आपल्या देशात तयार होऊन एक्सपोर्ट होत असतात, तर एक्सपोर्ट होणारे ब्रँड हे सुद्धा लोकांना घरपोच मिळणार आहे कसे?
हो, मिळणार नाही. हो, हो होम डिलिव्हरी फोनवर जे बुक करणार, फोन बुक केल्यानंतर आमचं ते ला इन्स्पेक्टर प्रत्येक दहा लोकांना I I card देईल. I card दिल्यानंतर ते एम आर पीनुसार त्यांना घरपोच डिलिव्हरी करेल वाईन शॉप फॉरेन लिकर.
हां, म्हणजे विदेशी विदेशी मद्य म्हणजे की फॉरेन लिकर हा मुद्दा स्पष्ट आला, म्हणजे जी आपल्या देशात येते ती, आणि विदेशी मद्य आणि आपल्या देशात तयार होणारी पण जी परदेशात जाते ती, हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणाली की जी मद्य विक्री जी घरपोच मिळणार आहे त्याच्यामध्ये जी आपल्या देशातनं एक्सपोर्ट होते ती सुद्धा किंवा आपल्या देशात इम्पोर्ट होते ती सुद्धा, ही सगळ्यात महत्त्वाची मुद्दा आहे.
विदेशीमध्ये आपल्या देशात तयार होणार आहे, आपल्या देशात तयार होणार
पण देशी मद्य, खास करून आपण देशी दारूची दुकानं सरकार मान्य असतात, ताडीमाडी विक्री केंद्र असतात, यांना मात्र प्रतिबंध अजूनही लागू आहे आणि कसे लागू आहे, कशा कशा प्रकारचे?
अजूनही लागू अजून लागू आहे अजूनही लागू आहे घरपोच डिलिव्हरी. आपण सोशल डिस्टन्सिंग पाळतो, मास्क किंवा एंट्री नाही करत आणि स्थ स्थानिकचा परिसर आपण सॅ सॅनिटाईज करतो.
ओके, आता आता प्रत्येक दुकानामध्ये सोशल डिस्टन्सिंगची बंधनं तुम्ही पाळण्यासाठी अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. आता होम डिलिव्हरी करताना हे डिस्टन्सिंग कसं पाळावं, कसे निर्देश तुम्ही दिलेले आहेत?
होम डिलिव्हरी करत असताना संबंधित डिलिव्हरी बॉयज आहे त्यांचं मेडिकल टेस्ट करतो. ते मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर आम्ही त्यांना I card issue करतो. I card issue केल्यानंतर ते ज्यांच्याकडे मद्य पिण्याचा परवाना आहे त्यांनाच आम्ही बंधनकारक केलेलं आहे.
हां, ज्यांच्याकडे मद्य पिण्याचा परवाना आहे, पण आता बरेच जण असे आहेत की म्हणजे ज्यावेळेस ते ऑनलाईन ऑर्डर देतात त्याच वेळेस तो परवानाचा क्रमांक त्यांना टाकणं बंधनकारक आहे,
हो हो बंधनकारक आहे, बंधनकारक आहे त्याचे.
आणि ज्यांच्याकडे परवाना नसेल त्यांनी काय करावं?
त्यांना करता येणार नाही, नाही करता येणार होम डिलिव्हरी.
मग या दिवसामध्ये आपण असे परवाने सुद्धा देण्याचं नियोजन काही केलंय? तो अधिकार कोणाला आहे?
आम प्रत्येक लायसन्सीला आम्ही परवाने दिलेत. ऑनलाईन सिस्टीमवर पण परवाने चालू आहेत.
ओके, आणि कशा प्रकारच्या सूचना तुम्ही सगळ्या या व्यावसायिकांना, दुकानदारांना दिलेल्या आहेत, सांगाल जरा एकदा विस्तृतपणे?
सर्व व्यावसायिकांना आम्ही असे निर्देश दिले आहेत की सोशल डिस्टन्स मेंटेन करून प्रत्येक ग्राहकांनी मास्क, पीपी किटचा ग्राहकांनी आणि मास्क वापरावे. म्हणजे मद्य विक्री करणारे जे नोकरधारक आहेत त्यांनी पीपी किटचा वापर करावे आणि हँडग्लोव्ज वापर करून सोशल डिस्टन्स पाळून कोरोनाचं नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांनी मदत करावी, असे सर्वांना आवाहन केले आहे.
नक्कीच, ज्यावेळेस सगळी मद्यविक्री दुकानं सुरू झाली होती, आणखीन सोशल डिस्टन्सिंगचा अक्षरशः फज्जा उडाला, पोलिसांना अनेक ठिकाणी लाठामार लाठीचार्ज करावा लागला. नंतर तातडीनं राज्य उत्पादन शुल्क तुम्ही आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी तत्काळ निर्णय घेतला आणि ती दुकानं पुन्हा एकदा बंद केली अनिश्चित काळासाठी. आता ती पुन्हा एकदा सुरू केलेली आहे. परिस्थितीमध्ये काय बदल तुम्हाला जाणवतोय आता?
परिस्थितीमध्ये लोकांची पण मानसिकता अशी झाली आहे की बाबा आपल्याला लॉ टोकन सिस्टीमशिवाय मद्य भेटणार नाही किंवा ऑनलाईन बुकिंग केल्याशिवाय, स्लॉट बुक केल्याशिवाय मद्य मिळणार नाही. मानस जन ग्राहकाने देखील मानसिक तयारी केलेली आहे की आपल्याला ह्या शिस्तीचं आणि नियमाचं काटेकोरपणे पालन करून आपल्याला मद्य खरेदी करता येईल, असं सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आम्हाला.
नक्कीच आपण बघतोय की डॉक्टर मनोहर अंचुळे आपल्याला अनेक मुद्दे स्पष्ट करतायत. सगळ्यात महत्त्वाचं की ऑनलाईन मद्यविक्री करताना जे कोणी दुकानदाराचे जे बॉय असतील ते घरोघरी जातील, त्यांना सोशल डिस्टन्सिंग किंवा या सगळ्याच गोष्टींची काळजी घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बंधनं जर का पाळले नाही तर एक्साईज विभाग पुन्हा एकदा कारवाई करणार. जी दारू किंवा जी जे जी लिकर आपल्या देशात येते आणि जी आपल्या देशातनं एक्सपोर्ट होते, या सगळ्या ऑनलाईन मद्यविक्री आता प्रत्येक ग्राहकाला घरोघरी मिळणार आहे. पण प्रत्येकानं सरकारनं दिलेल्या सवलतीचा गैरफायदा जर का घेतला, मग तो ग्राहक असो का दुकानदार, करडी नजर एक्साईज खात्याची किंवा सरकारच्या माध्यमातून ही कायम असणार आहे. नक्कीच मिनाली.
अगदी बरोबर आहे प्रशांत. त्यामुळे तेहतीस पैकी एकवीस जिल्ह्यामध्ये ऑनलाईन मद्यविक्री करता येणार आहे आणि ती देखील एम आर पी नुसार ही मद्यविक्री होणार आहे. प्रशांत, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. आणि यानंतर आत्ता बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परततोय. आणखी एका महत्त्वाच्या बातमीवर आपण संपूर्ण विस्तारपणे पाहणार आहोत, तेव्हा पाहत राहा News eighteen Lokmat.